हो, हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
यहाँ के जो बाकी के लोग हैं ना, इन लोगों को ऑलरेडी एक्सपीरियंस है, ये माइंस में ही काम कर रहे हैं. कोई कोई कंपनी में, कोई दूसरी कंपनी में काम कर रहा है या कोई काम कर चुका है. इस वजह से इनको क्या स्पेशल ट्रेनिंग देने की जरूरत नहीं है. या तो फिर आपका दूसरा मुद्दा ये है कि यहाँ के काफी शेतकरी बांधव जो हमारे हैं, उनका भी, वो भी हमारे पास आए हैं. तो शेतकरी बांधवों का भी ये बोलना है कि उनका जो जमीन का मोबदला जो आप दे रहे हैं, उनकी जिनकी लैंड आप एक्वायर कर रहे हो, तो वो भी काफी कम दे रहे हो. इस वजह से भी काफी लोग हमसे मिले हैं, काफी लोगों की मीटिंग हुई है. लेकिन आज कैसा हमारा ये आंदोलन, यानी हम आपसे डिस्कस करने के लिए आ रहे थे, एकदम सडनली हुआ है, इस वजह से वो लोग आ नहीं पाए. लेकिन वो मुद्दे पे भी हम हमारे पदाधिकारी आपसे मुलाकात जरूर करेंगे. मायनिंगचं काम होत आहे आणि मायनिंगचं काम होत असल्यामुळे इथच्या स्थानिक लोकांना त्याचा चांगल्या प्रकारे अनुभव आहे. पर अरविंदो कंपनी असो किंवा आजूबाजूच्या कंपन्या असो, जाणीवपूर्वक या इथल्या स्थानिक लोकांना डावलण्यात येते आणि त्यांना ट्रेनिंगसाठी बोलून जाणीवपूर्वक त्यांना फेल करण्यात येते. आणि त्यासाठीच म्हणून आज स्थानिक लोकांना घेऊन आम्ही अरविंदो कंपनी व्यवस्थापनाला निवेदन दिलं आहे की हे निवेदन आमचं शांततापूर्वक होतं. जर आमच्या इथच्या स्थानिक लोकांना जर इथं कामात प्राधान्य दिलं नाही तर मनसे स्टाईल आंदोलन इथं येणाऱ्या दिवसात आम्ही करू. आणि
लवकर सुद्धा तुमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर नेमकं पुढली स्टेप काय असणार?
पुढली स्टेप आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही इथं आंदोलन करू. त्याच्यानंतर अरविंदो कंपनीचं काम कसं चालतंय हे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बघून घेऊ.
आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना जे व्यवस्थापक आहे त्यांना आम्ही भेटलो, त्यांच्यासोबत भेट झाली, चर्चा झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आपण जे केलेल्या मागण्या ज्या आहे हे मान्य केलेल्या आहे तुर्तास आणि जसं जसं म्हणजे प्रोडक्शन वाढेल, जसं जसं काम वाढेल, तसं तसं स्थानिक लोकांना आम्ही इथे नोकरी देऊ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.